नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Sathya Sai Kartik पुन्हा ॲक्शन मोडमध्ये. लोणावळा शहरातील गुटखा विक्री करणाऱ्या 14 पानटपरी धारकांवर कारवाई करण्यात आली. यात 1,10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसरी कारवाई वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हे फाटा येथील मटका अड्ड्यावर धडक कारवाई करत यात रोख रकमेसह 1 लाखांचा मुद्देमाल जप्त करून 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पाहूया या दोन्ही ठिकाणची दृश्य.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.